हिवाळा चालू झाला की हिवाळ्यामध्ये आवळ्याचा सीझन चालू होतो आणि आवळ्याचा सीझन एकदा चालू झाला आणि आवळे आपल्या डोळ्यासमोर दिसले की आपल्याला नक्कीच आठवतं ते वर्षभरासाठी करून ठेवलेलं रसरशीत असं आवळ्याचा मोरावळा. मोरावळा पण याला म्हणतात, मुरंबासुद्धा याला म्हणतात. अगदी रसरशीत आपण गूळ घालून आवळ्याचा 1 किलोच्या प्रमाणात मोरावळा कसा बनवायचा, वर्षभर तो कसा टिकेल, अगदी पाक कसा करायचा, नंतर आवळे आपल्याला कशा पद्धतीने उकडून घ्यायचे, हे सगळं डिटेल आपण ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. 1 किलो आवळा घेतलेला आहे. बाजारात आवळे अगदी सहज भेटतात आहे आणि अगदी 50-60 रुपये किलो एवढ्या प्रमाणात स्वस्तसुद्धा झालेले आहे. 1 किलो आवळा घेतलेला आहे. सगळ्यात पहिला आवळे स्वच्छ धुवून 15 मिनटं मी मीठ घालून पाण्यामध्ये आवळा ठेवलेला आहे. एक चाळणी घेतलेली, चाळणीवरती आपल्याला कॉटनचा कपडा जाड घडी घालून आपल्याला आथरून घ्यायचा, या पद्धतीने घालून घ्यायचा चाळणीला. नंतर ना काय करायचं आहे, मीठ मी ह्या पाण्यामध्ये टाकलं होतं. आता मीठ टाकल्याच्या नंतर ना आवळे धुवायचे अजिबात नाही. फक्त काय करायचं आहे, एक आवळा पाण्यातून उचलायचा आणि एका कॉटनच्या कोरड्या कपड्याने आवळा एकदम कोरडा करून घ्यायचा, पुसून असं आपल्याला चाळणीत आतरून घेतलेल्या कपड्यावरती आवळे आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचे. ही सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट ही स्टेप आहे, अगदी स्किप अजिबात करू नका. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे, कुकरमध्ये आवळे शिजू नका, कढईमध्ये या पद्धतीने शिजून घ्या. थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं, डायरेक्ट चाळणी ठेवायची नाही, एक स्टँड ठेवायचं, त्यावरती चाळणी ठेवायची, वरून झाकण ठेवायचं आणि पहिले 2-3 मिनटं आपल्याला गॅस मोठा ठेवायचा. त्यानंतर ना गॅस आपल्याला बारीक करायचा आणि 10 मिनटं आवळे आपल्याला इथे उकडून घ्यायचे. बघू शकताय आवळे कपड्यावरती ठेवल्यामुळे काय झालेलं आहे, आवळ्यांना अजिबात पाणी सुटलेलं नाही. जे पाणी सुटणार होतं ते कपड्याने सोसून घेतलेले आहे. जी वाफ पाण्याची तयार होणार होती ती डायरेक्ट आवळ्यांना न लागता कपड्याला लागलेली, त्यामुळे इथे पाण्याचा कुठेच अंश आलेला नाही. 1 किलो आवळा घेतलेला आहे, त्याच्या प्रमाणात आपल्याला किती घ्यायचं आहे, तर इथे मी अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. म्हणजे अर्धा किलोमध्ये जर 500 ग्रॅम असा गूळ बसत असेल तर तुम्ही इथे 600 किंवा 700 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे आणि बाकीचे उरलेले ग्रॅम म्हणजे 300-400 ग्रॅम इतके आपल्याला साखर यामध्ये घ्यायची, किंवा अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो साखर असंही प्रमाण तुम्ही 1 किलोचं करू शकता. आता यामध्ये 2 लवंग घेतलेले आहे, दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहे, एक विलायची घेतलेली आहे आणि 2 काळी मिरी घेतलेली, हे आपल्याला यामध्ये घालायचं आणि त्यानंतर ना आवळे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. एक लक्षात ठेवा, गूळ आपल्याला किसून घ्यायचा म्हणजे तो पटकनी वितळतो. आता यामध्ये ना चवीसाठी ना आणखी चवीसाठी अर्धा चमचा विलायची पावडर आणि अर्धा चमचा सुंठ पावडर मी इथे घालून घेतलेले. तुम्ही यामध्ये थोडेसे 2-4 मेथीचे दाणेसुद्धा घालू शकता, पण मी घातलेले नाही आहे, कारण आपण उपवास असला तर उपवासाला सुद्धा आपण हे खाऊ शकतो. मेथीचे दाणे घातले तर आपल्याला उपवासाच्या दिवशी हा मोरावळा खाता येणार नाही, म्हणून आपण इथे मेथीचे दाणे स्किप केलेले. इथे मी गॅस मोठा ठेवलेला आहे आणि गूळ आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. म्हणजे गूळ आणि साखर पटकनी वितळली जाते आणि गूळ आणि साखर खाली अजिबात लागणार नाही. आता थोडं थोडं करत तरी म्हणता म्हणता आपली गूळ आणि साखर इथे वितळत आलेली आहे आणि छान असा एक पाक तयार झालेला आहे. पाणी वगैरे काहीही टाकू नका. पाणी जर टाकलं तर वर्षभर काय, तुम्ही अगदी 2 महिनेसुद्धा हा आवळा मोर आवळा खाऊ शकणार नाही. पाणी अजिबात, पाण्याचा कुठेच अंश यामध्ये आला नाही पाहिजे. आता पूर्ण गूळ साखर वितळली की आपल्याला काय करायचं आहे, फक्त 3 मिनटं घड्याळाचा काटा लावून 3 मिनटं आपल्याला मोठ्या गॅसवरती एक उकळी काढायची. एक उकळी आली, आपल्याला असं वाटलं की आपला जो पाक आहे तो घट्ट व्हायला लागला, तर ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा. आता तुम्ही इथे बघू शकताय बरोबर 3-3.5 मिनिटांनी आपला पाक जो आहे ना तो कमीसुद्धा झालेला आहे आणि घट्ट वाटतोय. यापेक्षा जास्त पाक शिजवू नका, आटवू नका, कारण पाक जर थंड होत चालला की पाक आवळला जातो आणि घट्ट होतो. त्यामुळे पाक आपल्याला असाच ठेवायचा आहे. आवळे बघू शकता व्यवस्थित मुरले गेलेले पाकामध्ये आणि पूर्ण आता थंड करून घ्यायचं. आता बघू शकता 2-3 तासानंतर ना पाक पूर्ण थंड झालेला आहे, घट्ट झालेला आहे, पाकाचा कलर बदललेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाक आता कमी दिसायला लागलेला आहे. आवळ्यांमध्ये पाक मुरल्यामुळे आवळ्यांचा कलरसुद्धा बदललेला गेलेला आहे. अगदी गुलाबजामासारखा रसरशीत मऊ लुसलुशीत असा आपला इथे मोर आवळा बनून तयार झालेला आहे. बघू शकता अशा आवळ्याला मध्ये चिरा गेलेला आहे, म्हणजे आपण एक एक फोड काढतो ना, त्या फोडींमध्ये आवळा चांगला असा रसरशीत भरला गेलेला आहे. तुम्हाला दाखवते दाबून किती छान असा मऊ लुसलुशीत झालो आहे ना. पाक बरोबर असाच ठेवायचा, जास्त पाक आटू नका किंवा जास्त कच्चाही पाक ठेवू नका. आता एक बरणी घेतलेली आहे, छान बरणी घासून उन्हाला मी वाळवून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, एक गरम कपडा करायचा आणि गरम कपडा आतून बरणीला फिरवायचा. वाफ वगैरे काही द्यायची नाही हिंगाची, कारण आपण आवळ्यात हिंग घालणार नाही. फक्त कपडा गरम करायचा आणि आतून गरम कपड्याने बरणी पुसून घ्यायची आणि त्यामध्ये मोरावळा भरून ठेवायचा. फक्त घेताना काय करायचं आहे, ओला हात लावायचा नाही, ओला चमचा घालायचा नाही, व्यवस्थित घ्यायचं, व्यवस्थित झाकून ठेवायचा. म्हणजे वर्षभर तुमचा हा मोरावळा आरामात टिकतो, आरामात तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.